तर आम्ही इला गेले शिरपूर तालुकाना उटावद गावमा. जसे की तुमले माहिती आहे की कित्येक वर्षापासून शिरपूर ताई उटावद खर्द, उटावद सावर्दा हा जो मार्ग आहे, कित्येक वर्षापासून रस्तानी अवस्था खूप खराब होती, वाईट अवस्था होती, लोक त्रस्त होतात. पण आते कुठे ना कुठे रस्तानं जे काम आहे खूप प्रगतीपथवर आहे, खूप जोरमा काम चालणार आणि येणाऱ्या दिवसमा लोकेसले, कारण की काय ज्या लोके आहेत त्या टोल वाचाडासाठी हाऊ उटावद मार्ग जातस, गाड्या काढतस फोर व्हीलरवालासाठी टोल आहे. ज्या स्थानिक रहिवासी आहेत तेसले टोल आहे, पण त्या टोल वाचाडासाठी आटे जातस आणि तेसले बी खूप तकलीफना सामना करणा पडस. हाऊ खदडम बदडम रस्ता आहे. आणि येणारा दिवस मा आटे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलनं सुद्धा निर्माण राहते ना सीधा लाभ शिरपूर तालुकानात नाही तर पुरा धुळे जिल्हा लोके लिहित. आणि तेनच संगे संगे हा रोड रस्ताना काम सुद्धा प्रगतीपथवर आहे. तुम्ही देखू शकतास आटे रोडनं काम प्रगतीपथवर आहे, फक्त थोडंसं कामकाज बाकी आहे. आपलं उटावद गाव जेवढं आहे तेवढंच काम बाकी आहे.